SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाध्यक्ष भरत गंगोत्री यांच्या हालचालींना वेग आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष भरत गंगोत्री आणि प्रदेश सरचिटणीस सोनिया धामी यांच्या अध्यक्षतेखाली व युवा अध्यक्ष रोहित गमलाडू यांच्या नेतृत्वात तसेच कैलास भंडारे, सिद्धू वाल्मिक, गोविंद टाक, महेश चौहान यांच्या मार्गदर्शनातून व प्रयत्नातून युवक कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते सचिन तिवारी यांची उल्हासनगर विधानसभा 141 मतदारसंघात अध्यक्षपदी निवड झाली. रोहित गायकवाड यांची म्हारळ विभाग अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रवादीमध्ये युवकांनी प्रवेश केला.
2017पासनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भरत सरांच्या मार्गदर्शनामध्ये काम करत होती. पूर्ण शहरामध्ये मध्ये अध्यक्षांचं परिवर्तन पण झालं, पण एप्रिल महिन्यापासून भरत राजवानी सर यांची जिल्हाध्यक्ष पदावर नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण शहरामध्ये आम्ही गेल्या 5 वर्षापासून काम करत आहोत. प्रत्येक गलीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही प्रत्येक घरांच्या समस्याबरोबर उभी आहे. तर तेच काम करण्याची पद्धत बघून भरत सरांना येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये संपूर्ण उल्हासनगर शहरच भावी आमदारच्या नजरेने बघत आहे. तर हीच संकल्पना मनात घेऊन मोठ्या संख्येने आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये युवकांनी प्रवेश केला आहे. सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदनही करतो आणि पक्ष पुढे नेण्यासाठी, पक्ष संघटना बळकट करण्यासाठी सगळे एकनिष्ठेने काम करणार आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये भरत राजवानी सरांना आपण भावी आमदार आणि फिक्स आमदार करून आपण विधान भवनामध्ये पाठवणार, अशी मी सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं अपेक्षा करतो. आज एकूण 25 जणांना पद देण्यात आले. त्याच्यामध्ये मुख्य जिम्मेदारी म्हणजे विधानसभा 141च्या अध्यक्षपदी सचिन तिवारी यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच महाराष्ट्र विभाग अध्यक्ष करून रोहित गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.